सर्व धर्म समभावाचा संदेश देणारे रिपाई नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी आज दिनांक 22 जानेवारी रोजी पांडवलेणी या ठिकाणी भंतेजी यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. श्रीलंकेहून आणलेले बोधिवृक्ष यांची देखील पूजा प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर बुद्ध स्मारकाचे दर्शन घेऊन धम्मवंदना देखील करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी दिनदर्शिकेचे अनावरण देखील त्यांच्या हस्ते केले. तसेच पाथर्डी फाटा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. पाथर्डी फाटा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते विशाल दोंदे व त्यांच्या सहकार्यांनी प्रकाश लोंढे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी नागरिकांना अन्नदान देखील करण्यात आले. आज दिवसभरात होत असलेल्या विविध कार्यक्रमांनी प्रकाश लोंढे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना शिवसेना सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांनी प्रकाश लोंढे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच पाथर्डी फाटा येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप दोंदे यांनी देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सन्माननीय उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त आज बौद्ध लेणी इथे आमच्या सर्वांना मान सन्मान बोलवण्यात आलं. लोंढे साहेबांना पुढील वाटचालीत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेळके परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. निमित्त आज साहेबांचा वाढदिवस अतिशय वातावरणामध्ये आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये रामनवमीची स्थापना तसेच 22 जानेवारी तसंच लोंढे साहेबांचा आज दुग्ध शर्करेचा योग या निमित्ताने जाणवतोय. या निमित्ताने श्रीराम राम लल्लाच्या मूर्तीचं अयोध्या येथे प्रतिष्ठापना तसेच लोंढे साहेबांचा वाढदिवस यानिमित्त दुग्ध शर्करेचा योग यानिमित्त जाणवतो. लोंढे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाशिक जिल्ह्याचे बुलंद तोफ आमचे प्रकाशजी लोंढे साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने पाथर्डी फाटा यंग सम्राट बौद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने व आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आज इथं अन्नदान, एक मसूर पुलाव व लाडू वाटप असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा केला. लोंढे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आणि आपला राम प्राणप्रतिष्ठेचा एक सर्वात मोठा अयोध्येला हा प्रोग्राम, राम मंदिरचं जे आपलं प्राणप्रतिष्ठा होती त्याचा त्या त्या अनुषंगाने हा कार्यक्रम नियोजित केलेला होता. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आणि त्याचे एक सर्वात जास्त हे विशालभाई दोंदे, आपले मिश्राजी, दिलीप मिश्रा, आमचे दाजी यशवंत दाजी, आमचे लिंगादादा साळवे, हो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सर्व भारतीयांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.